गोवा बनावटीच्या दारूमध्ये भेसळ करून विक्री करणारे तिघे ताब्यात. सांगली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज कार्यालयातील पथकाने केलेल्या कारवाईत गोवा बनावटीच्या दारूसह साडेआठ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. शिरढोण येथे शनिवारी रात्री ही कारवाई झाली. संशयित हर्षद नागनाथ जाधव, गणेश अशोक जाधव व संदेश शिवाजी पवार, तिघेही राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या झडतीमध्ये गोवा बनावटीच्या दारूच्या तीनशे अठ्ठेचाळीस बाटल्या सापडल्या. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे एक चारचाकी एम एच झिरो तीन एम झेड अठ्ठावन्न छत्तीस संशयावरून थांबवण्याचा प्रयत्न पथकाने केला. ती न थांबल्याने पाठलाग करून अडवण्यात आली. तपासणीमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या. गाडीतील हर्षद, गणेश या संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यांनी सांगितले की ही दारू भेसळ करून अन्य बाटल्यांमध्ये भरून सील केली जाणार होती. त्यानंतर ग्राहकांना विकण्यात येणार होती.